हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे सिम्पल इंडियन कुकिंगमध्ये. आज मी तुम्हाला हिरव्या वाटाण्याची भाजी अगदी झटकेपट 5 मिनिटातच कशी बनवायची आणि अगदी चविष्ट त्याची recipe शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते मी कुकर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा चम्मच मी तेल गरम केलं आहे. आता यामध्ये मी टाकलेलं आहे 1 चम्मच मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. आता यामध्ये 1 चम्मच मी जिरे टाकलेले आहे. जिरेसुद्धा चांगले तडतडू द्यायचे आहे. इथे मी कांदा थोडा जास्त घेतलेला आहे. या भाजीला कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे. छान बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला चांगला मऊ होऊ द्यायचा आहे. ही भाजी कुकरमध्ये बनवायची अगदी 5 मिनिटात बनते. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, इतर वेळी घरीसुद्धा खाऊ शकता. आणि आता हिवाळा चालू आहे तर बाजारात असे हिरवे मटार खूप छान मिळतात आणि खायलाही खूप छान लागतात. कांदा लवकर परतण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ टाकलं आहे, की ज्यामुळे कांदा आपला पटकन ब्राऊन होतो आणि मऊसुद्धा होतो. माझा हा अगदी छोटा कुकर आहे 2 लिटरचा, तर तो सारखा हलत होता, त्याच्यामुळे मी त्याला मध्ये मध्ये पकडून व्यवस्थित हे करत होते. तर इथे मी एक थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. यामध्ये काही जिन्नस तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. इथे एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो सुद्धा आपण यात टाकून घेणार आहोत. टोमॅटोने खूप छान फ्लेवर येतो, टोमॅटो नक्की टाका असला तर. तर छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो परतून झाल्यावरती इथे मी चिमूटभर हळद टाकून घेतलेले आहे, लाल मिर्च पावडर आणि इथे मी गरम मसालाही टाकला आहे. छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कोणते पण. तुम्ही मटारची भाजी कशी बनवतात त्याचीसुद्धा मला काही टिप्स जर असेल तर नक्की सांगा. आणि यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, याने छान फ्लेवर येतो. तुम्ही बघत असाल माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये मसाला परतताना मी कोथिंबीर नक्की टाकते. आणि तुम्ही इथं बघू शकता अगदी फ्रेश हिरवे मटार मी घेतले. आता हे सुद्धा आपण यात टाकून घ्यायचे आहे. अगदी 5 मिनिटातच आपली ही recipe तयार होते, अगदी झटकेपट, काहीच तुम्हाला वेळ लागणार नाही. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा.
यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाका. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाणी वाढवू शकता. मला इथे जास्त ग्रेव्ही नको आहे, त्याच्यामुळे मी ही कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. छान एकदा मिक्स करून घेऊया. माझ्या चॅनलवरती अशा साध्या सोप्या recipe मी शेअर करत असते, त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. recipe जर आवडली तर लाईक करा, कमेंट्समध्ये नक्की कळू शकता. काही तुम्हाला जे जे अडचणी असेल किंवा काहीही जरी रेसिपीबाबत असेल तर नक्की तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. तर इथे मी 2 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहे. 2 शिट्ट्यामध्ये आपले छान मटर शिजतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता, जास्त घट्टही नाही पातळही नाही. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत. बाजूला तुम्हाला दिसत असेल मी पातेल्यामध्ये भात लावलेला आहे. आम्हाला तसं जिरे वगैरे आणि हळद टाकून फोडणी दिलेला भात आवडतो ह्या भाजीसोबत. खूप छान लागतो, एकदा नक्की करून बघा. नुसतं भातासोबतही भाजी खाल्ली तरी खूप छान लागते. तुम्ही बघू शकता आपले मटर एकदम मऊ शिजलेले आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि recipe कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. इथे मी वरतून थोडीशी कोथिंबीर मस्त टाकून घेणार आहे. हिवाळ्यामध्ये कोथिंबीर देखील स्वस्त मिळते, त्यामुळे भरपूर सारे टाकायची, खूप छान फ्लेवर येतो. एकदा गॅस चालू केलेला आहे, आता छान एकदम याला परत उकळून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मी जो भात बनवलेला होता तो पिवळा भात, फक्त जिरे आणि हळदीची फोडणी दिलेली आहे. धन्यवाद.